चला, आज चाललोय सकाळ सकाळ. गुड मॉर्निंग सगळ्यांना. काल लावलेले डब्बे काढायसाठी खेकड्यांसाठीचे. चला, पाऊस पडलाय रात्री, बघूया काय टिकतंय, काय राहतंय, काय भेटतंय. आयुष्यात आता एकदम बोलतात ना, कातळावर घसरगुंडीसारखं वातावरण हे झालंय, एकदम कातळ धुकं पडलंय. सकाळ सकाळ चाललंय. सकाळचे वाजलेत आता 6:45 झालेत. नदीवर जायचंय त्याच जंगलातून, सेम रूट आहे. आता थोडा हा रूट तर तुम्ही पाहिलेला आहे. आज हातामध्ये काठी घेतले, म्हणलं जाऊ द्या, पाय बी घसरतो, त्याच्यामुळे थोडा बॅलन्स सावरायसाठी बेस्ट आहे. काठी अशी टेकवली का आपला थांबला, थोडासा ब्रेक स्लोली स्लोली जाता येतं आणि पायाखाली पण काय असेल तर ते बाजूला होतं काठीच्या आवाजाने. थोडं खाली धुकं पडतंय, तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं नदीला. तर खाली बघत बघत जायला लागतंय. आणि इथं थोड्या घसरगुंडी झाले पाऊस पडल्यामुळं. कातळ एकदम बोलतात ना, ग्रीप नाही. तुम्ही कोणतेही शूज घाला, चप्पल घाला, ट्रेकिंग शूज घाला, पाय घसरणारच. हे बघा, असा सीन आहे. चला. पाकाडीला आलोय. पाकाडीवरनं थोडं सांभाळून चालायला लागतंय. आता थोडा आपला स्पीड वाढवूया, कारण पाऊस येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं जंगलामध्ये धुकं पडलं ते बघा नदीवरती. तर खाली पाण्याचा आवाज लय येतोय आज. आपण हळूहळू उतरत उतरत जातोय. या, हे बघा, सेम रूट आहे आपला जंगलवालाच. थोड्या वेळाने भेटू आपण. चला, तोच रूट बघून बघाल तुम्ही. हे आपण ते झाडात एंटर करतो ते पाठच्या कालच्या दिवसात, पण तिथं परत आलोय. आणि ह्या वाट आहे, आता ही वाट आहे थोडं जंगलाचं ते पानं वगैरे, तो सीन आहे.
पावसाळ्यात आता हे चिखल झालाय त्या वाटेला, त्यामुळं पायात सगळं चिखल हे होतोय, लागतोय. आलं आता जवळच. अशा दगडांवर पाय आता सांभाळूनच ठेवावा लागतो. आवाज येत असेल तुम्हाला आता थोडा थोडा नदीचा. जवळ आलो एकदम आता नदीच्या. हे बघा दगडी आहेत अशा नदीमध्ये. इथं थोडंसं हे आहे प्रॉब्लेम उतरवायचं, दगडी खूप आकड्या तिकड्यात. पाय एकदम आयुष्यात काय काय वाहून आले खाली आज. तिच्या एकदम जवळ आहे, 5 मिनिटच राहतील, कारण उतार असल्यामुळे आम्ही स्पीडमध्ये आहे. असं वाटतं की ऑटोमॅटिक जसे गाडी चालते ना विदाऊट गिअर, तसा सीन असतो उतरताना. हे बघा, पाय घसरला होता आता पण. तर इथं आलो नदीजवळ. तर ही पण वाट पावसामुळे निसरडी झाली. आता आवाज आटत असेल तुम्हाला, ऐकायला येत असेल आवाज. पावसामुळे नदी थोडं पाणी आलंय, त्याच्यामुळे आवाज ऐका. आलो. बघा दिसलं काय नदी कालचंच. आज पाणी किती आहे बघा. तर भाऊ चाललाय पहिलावाला डब्बा आणायसाठी. तिथं नदीत लावलेला. थोडा बारीक बारीक पाऊस पडतोय. पहिला डब्बा काढतोय, बघा पहिल्या डब्यात काय आहे काय. हा काल पहिलावाला लावला होता ना तो डब्बा आहे स्टार्टिंगला आपल्या इथे. पहिला डब्बा आणतोय.
आ भेटल्या? आ कपडा निघाला काय? आ जी भीती वाटत होती तेच झालं शेवटला. कपडा निघाल्यामुळे वाटतं खेकडे ह्याच्यातनं पळून गेल्यात. हा फूस गेलेला बार आहे आमचा कपडा नाही निघाल्यामुळे, कारण काल आम्ही येता येता त्याचं झाकण होतं डब्याचं, ते हरवून आलो होतो. आता बघा बघा तेच पाणी किती झालंय. पाऊस पडला त्याच्यामुळे पाण्याची हाईट बघा. बोललो ना असं बोललो होतं पडायला होतं दगडीमुळं, जरा तरी बॅलन्स ऑफ बॅलन्स लगेच होतो याच्यामध्ये. आणि पाण्याला थोडा बोलतो ना स्पीड आल्यासारखं आहे आणि आवाज पण जास्त आहे, कालपेक्षा जास्तच आवाज आहे आज. पाऊस वरती आपल्या डोंगरावरती पडला तर अशा नद्यांना आहे ना अचानक मध्ये पूर येतो, तुम्हाला समजणार नाही कधी पाणी वाढलं. एक इंडिकेशन म्हणजे पहिलं पहिलं लाल लाल असं कलरचं पाणी येतं, त्याच्यानंतर समजायचं की मोठाच येणार आहे. आता भाव गेला क्रॉस करून त्या साईडला, वरच्या साईडला जे डबे लावले होते तर आपण प्रयत्न करूया त्याला दाखवण्याचा, तर खाली खाली थोडंसं, कारण अशा पाण्यात आहे ना वाढ लगेच होते नदीमध्ये. वरती डोंगरावर पाऊस पडतो पण आपल्याला वाटतं अरे काय नाही काय नाही, पाणी कमीच आहे, आणि मध्येच एकदा फोर्सनी पाणी येतं आणि पूर्ण नदी वेढून घेतं. तर बघा वरच्या साईडला चाललंय आता. आणि भावाला काय अशा पुराच्या पाण्यामध्ये पोहायची सवय त्यांनी काढलाय.
तिथल्या डबा
माझा इथं मी दगडावर उभा आहे कातळावर, त्याच्यात पण काय भेटलंय असं जरा शक्यता थोडी धुसर आहे. आणतोय बघूया काढून. भेटलेत वाटतं, डबा जड लागलाय, डबा जड लागतोय. येतोय येतोय येतोय, घेऊन येतोय. एकदम तो डबा सोडून आता पुढच्या डब्यावर गेलाय. मला वाटतं त्या डब्यात पण काहीच सापडलं नाही. आता पुढचा जो अगदी नदीच्या वरच्या साईडला होता त्या डब्याकडे गेलाय तो बघायला. बघू, नाही तर आज टायट आहे फिशचा हिसाब दिसतोय. चकमा दिलाय चकमा खेकड्यांनी.
भावाने डब्बा आणलेला आहे वाटतं वरनं. कुठं गेला? येतोय दगडाच्या मागे, दगडाच्या मागे आहे वाटतं. इथून डब्बा पुढं पुढं घेऊन येतोय. आला आला आला, दिसला का तुम्हाला? हा बघा, आलाय डब्बा घेऊन, दोन डब्बे घेऊन आलाय. बघूया डब्यामध्ये काय सापडतं. बघूया, येतोय पुढं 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 येतोय. आला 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 आला, तिथंच थांब. आलाय पुढं घेऊन. आता डब्बे आणले आणि आता घेऊन येतो इथं. काय आहे डब्यामध्ये बघू किती सापडल्यात किरव्या. जास्त सापडल्या तर बरंच होतील. आज फुल पार्टी. चला, मला थांबला वाटतं. हा खाली एक डबा लावला आपण त्या साईडला, मठामध्ये, मठाच्या एकदम खालच्या साईडला लावलाय. तो आणायला चाललाय तो आता तिथून. तो आणला की आपण डायरेक्ट डब्बे घेऊन आता वरती घरी, घरांशी जायचं आहे डब्बे घेऊन. घरान जाऊन मोजायचे किती खेकडे होतात, काय होतात. गेला खालच्या साईडला, आला खाली की दाखवतो तुम्हाला. मला असा खूप घाण असा वास आलाय पाठीमागच्या साईडनी. जनरली असा वाघ रानातला वगैरे जवळ असला की येतो, माहिती नाही आता कसला आहे तो स्मेल. तुम्हा बोलल्याप्रमाणे थोडंफार नॉलेज आपल्याला ठेवायला लागतं, कारण असं रानातला म्हणजे टायगर वगैरे असं कुठे असेल ना तर स्मेल येतो एक विशिष्ट प्रकारचा, तसाच एक स्मेल आहे. आता बघा तो तिथे गेलाय, दिसला काय? हा नाही तिथला पण डब्बा. किती गावल्या काय माहिती नाही, बघू आपण. 5, 10, 15, 20 किती गावतील त्याच्या पार्टी करायची. संध्याकाळला खेकड्याचा कालवान. <laughs> वाटतं जड लागतो डबा. 20 एक तर आहेतच वाटतं, 20 पण काय माहिती 20 आहेत की कायच नाही. आता येईल वरच्या साईडला.
हा, मगाशी तुम्हाला बोलतो वास येतो, हे पण एक थोडंसं टेक्निक आहे. म्हणजे बोलतात ना, पहिल्या पार माणसांनी थोडं हे घेऊन, अंदाज घेऊन हे बनवलेले सगळे अंदाज आहेत की वास येतो असं जवळपास काय रानातला वगैरे असेल, पक्षी ओरडतात, आपले माकड, हे लोक पण आवाज करतात जवळपास काय असेल तर, वन्यजीव, मोठा वन्यजीव हा असं आहे. त्याच्यामुळे बघूया, तर खालून आल्यावर सांगतो भावाला असा असा वास येतोय. <laughs> आला घेऊन, आला आला आला. हाय का रे डब्यात? <laughs> डब्यात आहे का माल? आयुष्यात आता बघू, डब्यात माल असला तर ठीक आहे, त्या डब्यांमध्ये आहे, या डब्यांमध्ये असला तर एकदम बोलतात ना भारीच काम. मग येतोय, सांभाळून ये, खाली हे होतंय, या गुळगुळीत झाल्यासारखं वाटत लय. आलाय, आले डब्यात. आपला माल आहे का बघूया त्याच्यामध्ये. अरे हाय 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 हाय, या डब्यात हाय माल. हे बघा, ह्या पण डब्यात आहे. अहो मोठेच आहेत. थांबा क्लिअर करतो, तुम्हाला दिसत नसेल पण क्लिअर करतो झूम आउट करून. दिसले काय? आज काय पार्टी, जंगी पार्टी आज. याच्यात पण आहे, थांबा दाखवतो. जास्त नाही पण थोड्याफार आहेत. हे बघा, याच्यात पण आहेत, थोड्या आहेत, काय नाही चालवून घेऊ एवढ्या थोड्या पण. याच्यात भरपूर आहेत वाटतं.
दिसणार नाही,
हा,
दिसणार नाही त्याच्यात.
याच्यात काय एवढं दिसत नाही, तरी पण दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. काय एवढं काय नाही दिसत आहे, बघू वरती खोलल्यावर बघूया आपण. थांबायचं. हे बघा, तर एका डब्यात करतोय सगळ्या खेकड्या. याच्यातल्या खेकड्या याच्यात टाकल्यात आणि आता मोठ्या डब्यातल्या खेकड्या त्याच्यात टाकणार आहे.
एक आमचा फूस बार गेलेला आहे. 3 बारमध्ये मिळून काहीतरी 10-15 तरी होतील असं वाटतंय. बघूया आता हा डबा खोलल्यावर काय होतं ते. ह्याच्यातल्या खेकड्या वततोय आता त्याच्यामध्ये. काढला आणि दिस, अरे ए खेकडा नव्हता तो, सॉरी खेकडा नव्हता तो. हा बघा याच्यात बारक्या आल्या एकदम एकदम बारक्या खेकड्या आल्यात. दिसते का एक एक पडते खाली. हाय त्याच्या आतमध्ये, हे बघा पडली, हे बघा एक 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 असे पडत जाते. दिसली? जबरदस्त झालं काम थोडंसं ओके. हाय त्याच्यात एक खकडी, मला वाटतं बाहेर यायला मागत नाही. का बाजूचा लॉकच खोलायचं सर. हिरव्या डब्यात जास्त गावल्या ना, ह्या वरती होता ना, हिरवावाला वरती होता ना. ह्याच्यात बघा एक एक सांड बसलाय आतमध्ये, एक एक जो असा बसलाय ना, काय विचार करू नका, लय मोठा मोठा आहे. आणि ह्याच्यात पण आहे, ह्याच्यात पण मोठावाला सीन आहे, पण एवढा मोठा नाही जेवढा ह्याच्यात आहे. तर सगळ्या वततोय, एकाच ह्याच्यात करतोय. आहा हा हा हा, या गरमागरम रस्सा वाढायला. <laughs> चला आता एवढी मेहनत करून एवढं गावलंय, आणि पुढं नंतर काय गावल ते बघू नेक्स्ट टाइम कधी लावू तेव्हा. डबे धुवायचं काम चाललंय, धुवून मग ते परत ठेवायला लागतात असं आहे. फ्लॅशवर दाखवतो, एवढ्या खेकड्या आहेत आतमध्ये. आजचा एवढाच आहे, बघू जेवढा रस्सा हवा काय बनवता येईल ते बनवू. <laughs>
15च्या वर आहे.
पण 15च्या वर आसपास सापडल्यात आम्हाला. त्या खेकड्यांच्या डब्यामध्ये थोडं पाणी ओतलं जातं, कारण खेकडे जिवंत राहिले पाहिजे. आणि खेकडे मेल्यानंतर बरोबर नसतं, कारण लगेच खायचं असतं एक तासाच्या आत भरामध्ये, म्हणून जिवंत ठेवावं लागतं खेकड्याला पण. चला एवढा माल घेऊन आता चाललेला वरती. चला आता परतीचा प्रवास करूया आपण.
हे सगळं घेऊन जायला लागतं. नेक्स्ट इयर किंवा थोड्या दिवसांनी अजून पाऊस कमी झाला की थोडे लावून बघायचे. त्याच्यानंतर एंडिंग एंडिंग सीझन असतो, भेटल्या तर भेटल्या, लक नंतरला लावले की. तर हा एवढा तामझाम वरती घेऊन जायला लागेल, तेवढाच डोंगर चढत. जड आहे काय? अरे मगाशी मला आहे ना घाणवास आला रोया. हॅलो, अरे घाणवास आलीला. हा वरच्या साईडला इथं नदीत मी होतो, तू तिकडं वरच्या साईडला गेलीला. मला वाटला आला बाई आपला. हा आतड्यांचा वास काय? मी बोललो कसला वास आहे त्याच्यामुळं. बाकी काय नाही, थोडं वाटलं भाई कोणतरी आलाय आपला जंगलवाला शेरखान. चला ते जंगल आहे. थू, आईचं तोंडात पान गेलं. हे बेकार पान आहेत, खाज खुजलीसारखं होईल लागलं तर थोडी थोडी. चला आलोय थोडंसं वरती, नंतर दाखवतो पाकाडीच्या इथं आलोय. आता थोडा खुलं आहे, खुल्या जंगलात आलोय थोडा. हे झाडं बिडं खालच्या साईडला, इकडं पण असं जंगल, हे समोर नदीच्या खालचे साईड आणि इकडं आपली वरची साईड. तुम्ही पण असे जंगलातून जाता काय पावसाळ्याच्या सीझनला? मजा घेऊन बघा, पण सेफली. अनुभवी माणसंच ठेवा बरोबर, असेच जाऊ नका आणि नको ते प्रयत्न करू नका पाण्यात उतरण्याचा वगैरे, कारण ते अंगलट येऊ शकतात. आणि जंगलात पण खूप डेंजर असतं, माहिती असते त्यांच्याबरोबर जाणे, आणि जास्त अति उत्साह दाखवू नये. ते सांगतील तसंच इन्स्ट्रक्शन फॉलो करा. गावच्या माणसांना माहिती असतं सगळं, आपण मुंबईचे असतो, अतिउत्साहामध्ये काहीतरी वेगळीच घटना घडते. त्यामुळे कुठेही जाईल तिथं सेफ आणि सिक्युअर राहण्यासाठी जे आपल्याबरोबर व्यक्ती असतात, जंगलाची माहिती असते, ते सांगतात, ते माहिती आपल्या फायद्याची असते आणि आपल्या सेफ्टीसाठी असते, तेव्हा ते फॉलो करत जा. चला पुढं आपल्या घराकडे जाऊ.
पाकाडी लागली परत, तोच दम लागलाय जोरदार. आता दम लागत राहील सारखा सारखा. मी तरी एक डबा घेतलाय, आणि खेकड्यांचं वजन आहे ते डबे घेतलेले आहेत, तरी पण तो चालतोय. आपल्याला लागलाय दम. त्यांना गावाला सवय असते सगळ्यांना असं चालाय वेलायची डोंगरातनं, किती चढ असू द्या काही असू द्या. हा काल दाखवलेला रस्ता शेरखानचा, टायगरचा म्हणजे त्यांना, आणि गावाच्या भाषेनं रानातल्याचा. चला आपली पाकाडी, नदीचा व्ह्यू, नदीवरती आता फॉग येत राहील वर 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 असं. चला आली लाव, आता काय जवळ आहेत आपली घरं, एकदम जवळ आलोय. दम लागलाय जाम. बोलताना पण एक शब्द बोलायला एकदम आपली पावर जेवढी आहे बॉडीमध्ये तेवढी बाहेर काढायला लागते. चला हे बघा कालचं दृश्य, ही वाट जंगलात जाऊन परत येण्याची, नदीवरून इकडं जायचं, इथूनच परत यायचं. इकडे खाली आता बघा, इकडे लक्ष दिलं तर इथं पाय झाला होता परत, असं आहे. त्यामुळे सांभाळून <laughs> मजा घ्या प्रत्येक गोष्टीची, जंगलसारख्या ठिकाणी खास करून. चला चला, आमची आता घरं आलेली आहेत सगळी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Thank you.